हा साप जो दिसतो मित्र हो तुम्हाला, हा साप आहे ना, हा आपला जे सी बीचं काम चालू असताना हा याच्यामध्ये आपलं जे लाकडे होते त्याच्यामध्ये तो बसलेला होता आणि ते जे सी बीवाल्याला काही कळालं नसताना त्यांनी काय केलं, त्या लाकडाबरोबर त्या सापाला पण बरेचसे दूर लोटत आणलं. आणि हा आहे ना खूप काही घायल घायाळ झालेला आहे. हे बघा आता लांबीला आहे ना भरपूरशी लांब आहे तो. हे बघा तुम्हाला आता आहे ना, हे बघा तो घायाळ झालेला आहे आणि तो आहे ना असा तो आपल्यासुद्धा असं थोडंसं क हलू पण शकत नाही, म्हणजे एवढं ते घायाळ झालेला आहे. तो दोन्ही लाकडाच्या मध्ये दबेल असताना त्याला मी थोडंसं बाजूला काढलं आणि आता तो थोडंसं टाकून दिलं आहे, पण तो आता जगतो का ना जगतो आता हे काही कळाच्या मार्गावर नाही. आणि हा आहे ना त पाऊस पडलेला होता आणि तो थंडीमध्ये जाऊन बसलेला होता लाकडामध्ये. लाकडं म्हणजे आपण झाडे तोडलेलं आहे. हे बघा तुम्हाला हे दिसेल ना, हे लाकडं लुकडं तोडलेलं होतं. आपण जे सी बीवाल्याने काय केलं, ते लोटत आणलं आहे शेतामधून, शेताच्या कडेला लोटत आणलं ना, त्याच्यामध्ये हा बसलेला होता आणि ते न कळत आपल्याला त्या न कळाल्यामुळं तो ह्या लाकडाबरोबर लोटत आणला गेला आणि ते भरपूरशी त्याला दुखापत झाली आणि तो आता आहे ना थोडं मरणाच्या वाटेवर आहे, पण जो जगला ना तर बरंचसं होईल. आणि त्याला आहे ना थोडंसं पोटाला जखम झालेली आहे. बघू आपण जर त्यांनी थोडंसं क हळद वगैरे जर लावून तो झाला आहे ना थोडंसं क तर बरं होईल. पण कसं असतं, सापाच्या जवळ जाणं मोठं मूर्खाचे लक्षण असतात, कारण ते आपल्याला माहिती नसतं सापाचं कोणता कोणत्या जातीचा, कोणता कोणत्या विषारी असतो. तर त्यामुळं आपण काय करायचं, तर आता कोणाला तरी आपण एखाद्या साप मित्राला बोलून आणि त्याचं थोडंसं दवा वगैरे करून आपण त्यांना सोडून देऊ. आणि असं वाटेल कोणाला हा मेला, मेलेला नाही, तो फक्त शांत पडलेला आहे. त्यांचे बरेचसे जखम झालेली आहे, लागलेलं आहे त्याला. मोठा असा साप आहे हा, म्हणजे लंबीला भरपूर आहे, पाच फुटापर्यंत लंबी येतो हा. लंबा भरपूर आहे, लंबा तर भरपूर आहे. आणि तो एकदा असा लंबाच झाला ना तर जवळपास तो सहा ते सात फुटापर्यंत भरेल, म्हणजे एवढा तो साप लंबा आहे. आणि एखाद्या आपण सर्पमित्रांना जर बघितला ना आणि यांची आपल्याला तो जात बी सांगू शकतो.
किती मोठा साप आहे असं माणसाला जवळ जा वाटणार नाही, पण तो आता आहे ना थोडासा घायल झाला आहे म्हणून आपण त्याच्यासमोर जातो आहे, नंतर आपले तो आपल्याजवळ पण थांबला नसता, एवढा तो चपळ असतो.